ह्या पृथ्वीच्या पाठीवरील तमाम शेतकरी बांधव जे फार्मिंगशी निगडीत आहेत, ॲग्रिकल्चरशी निगडीत आहेत, त्या सर्वासाठी गोष्ट थोडीशी फायद्याची. कारण गेल्या 2 महिन्यापूर्वी मक्याच्या पिकाच्या खुरपणीसाठी आम्ही मजूर शोधत होतो आणि मजूर काय शोधून सापडले नाहीत, पण एक टेम्पोवाला मजुरांना सोडत होता. त्याला सांगितलं, बाबा थोडेसे मजूर चार दोन मजूर आमच्याकडे सोड. त्यांनी सांगितलं 2-3 दिवसानंतर सोडतो. 2-3 दिवसानंतर मजूर सोडले, परंतु ते मजूर ते तण वगैरे बघून ते म्हणले, आम्ही नाही बाबा हे करत, निंदणी करत ह्याची, आम्हाला काम नसलेलं परवडलं, पण आम्ही हे करत नाही, जास्त तण आहे, असं आहे तसं आहे, आणि गेले निघून. आणि टेम्पोवाला बोलतो त्यांच्या हातातली कामं संपल्याशिवाय ते हे करणार नाही, मग नाही तर तुम्ही त्यांना अंगावरती द्या असं. पण हे खूप जीवाला लागलं आणि सहज टाकलं, विना नांगरणी विना खुरपणी शून्य मशागत शेती, तर ते आलं. आणि हे प्रतापदादा चिपळूणकर, चंद्रशेखर भडसावळे साहेब ह्या लोकांनी आपलं जीवन खरोखर वाहिलेलं आहे आणि ह्यांनी जे तंत्रज्ञान दिले ह्या पृथ्वीच्या पाठीवरील प्रत्येक शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे. प्रत्येक शेतकरी सुजलाम सुफलाम होणार. भारत हा 80% जनता भारताची खेड्यामध्ये राहते आणि शेतीवरती अवलंबून असं लिहिलेलं आहे. तरी पण जगाच्या पाठीवरील सर्वच जे बी काय शेतकरी आहेत ते ह्या ह्या दोन बहादरांच्या टेक्निकनं जगात सर्वश्रेष्ठ ठरतील. मग ते भारतातला असो, अमेरिकेतला असो, जपान, जर्मनी कुठलाही असू द्या, जो शेतकरी आहे ना तो ह्या प्रतापदादा चिपळूणकर आणि ह्या चंद्रशेखर भडसावळे दादा ह्यांचं जे टेक्निक आहे SRT technique, ह्या SRT टेक्निकनं शून्य मशागत तंत्रज्ञान वा असल्यामुळं शेतकरी खरोखरच राजा होणार आणि त्याला राजा होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. कारण पीक लावताना आणि पीक निघेपर्यंत त्याचे जवळजवळ 80% खर्च त्याचा वाचलेला असतो आणि ह्या एवढा त्याचा सुरुवातीला फायदाच होणार झालेला असतो. तर ह्या सर्व फायदा करून घेण्यासाठी मित्रांनो, आजच्या युगात एकच मंत्र SRT तंत्र ॲग्रिकल्चरसाठी खूप महत्त्वाचं तंत्रज्ञान आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना शेती जर करायची असेल तर फक्त SRT.